नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद पिकाची अशी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत की जी आतापर्यंत कोणी सांगितलेली नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्याही लक्षात आलेली नाही की ती अशी माहिती ही आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऑब्झर्वेशन करा की तुमचा हळद पिकाचा प्लॉट हा चांगला असतो, सुरुवातीपासून व्यवस्थापन चांगले केलं असतं, आळीचं आपण आळीनाशक सोडलेले असतात, बुरशीनाशक सोडलेले असतात, सर्व काही व्यवस्थित केलेलं असतं आणि त्या बेसमध्ये आपल्याला तेव्हा त्याचे रिझल्टही आलेले असतात. तरीही तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता, हळद पीक काढणी झाल्यानंतर आपण जेव्हा हळद काढणी करतो तेव्हा आपल्याला बऱ्याच प्रमाणात हळदीच्या शेंगाला, गट्टूला हे टोकरलेलं दिसतं किंवा बुरशी त्याच्यावर चढलेली दिसते. तर हे बऱ्याच शेतकऱ्यांचे दरवर्षीचे प्रॉब्लेम आहेत की बुवा आधी तर हळद आपल्याला काही नसतं, आपण सगळे कीटकनाशक सोडलेले असतात, बुरशीनाशक सोडलेले असतात, सर्व चांगल्या प्रकारे व्यवस्थापन केलेलं असतं, तरी आपल्या हळदीच्यामध्ये ही कीड लागलेली दिसते आपल्याला मोठ्या प्रमाणात, काही जागी खाल्लेलं दिसतं, काही जागी बुरशीचं प्रमाण झालेलं आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या वर्षी जे आपण बेणं निवडतो त्याला त्या बुरशीचं असल्यामुळं किंवा कुठेतरी डंक लागलेले असल्यामुळं हे आपल्याला त्याचा पुढच्या वर्षी परत जे आपण जी हळद पिकाची बियाण्याची लागवड करतो तिच्या आपल्याला त्या बुरशीचा आपल्याला तिच्यावर प्रादुर्भाव चांगला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्याचसाठी आपण आता या व्हिडिओमध्ये याची माहिती कशा प्रकारे त्याचं व्यवस्थापन करायचं आणि काय करायचं आणि कमी खर्चात एकदम सोपी आयडिया आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझी शेतीविषयीची नवनवी माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेवटचं पाणी दिल्यानंतर जेव्हा काय आपण ड्रीप काढतो, नंतर जे आपण आता समजा पाणी शेवटचं पाणी दिलेलं आहे, आता मग त्यानंतर आपले हात बसायला चालू होते. बरेच शेतकरी ड्रीप काढणी करतात किंवा काही शेतकरी नंतर ड्रीप काढतात. तर हे ड्रीप काढण्याच्या आधी आपल्याला कमी खर्चामध्ये आपल्याला एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक आपल्या हळदीला सोडायचं आहे. त्याच्यामुळं काय होईल शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण शेवटचं पाणी व्यवस्थापन केल्यानंतर किंवा ड्रीप काढल्यानंतर आपली हळद ही जमिनीमध्ये जवळपास 1.5 ते 2 महिने आपल्या हळद जमिनीमध्ये राहते आणि त्याचा ओलावाही त्या प्रमाणात बेसमध्ये राहतो. आणि आपण कीटकनाशक बुरशीनाशक ही खूप आधी सोडलेले असतात, ज्या टाईमला आपल्याला त्याची अवस्था असते, गरज असते आणि नंतर तुम्ही आपल्याला त्याचे रिझल्ट आलेले असतात. कुठलीही बुरशी आपल्याला प्लॉटवर म्हणजे नसते किंवा आळी नसते, त्यामुळं आपण नंतर त्याला आपण कुठलंही व्यवस्थापन करत नाही. पण हा शेवटचं पाणी दिल्यानंतर ड्रीप काढून घेतल्यानंतर हे हळद 2 ते 2 महिने आपल्या जमिनीमध्ये राहिल्यानंतर मोठ्यानंतर त्याला तुम्ही बघू शकता, जेव्हा हळद काढतो तेव्हा तिच्यावर बुरशीचं प्रमाण आपल्याला चढलेलं दिसतं किंवा आळीनं खाल्लेलं दिसतं. काही जमिनीमध्ये हानिकारक कीड तयार होतात, त्या तिथून पुढं आपण जेव्हा हळद काढणी करतो त्याच्या आधी आपण जवळपास 2 महिने त्याला काही सोडत नाही, तेव्हा त्या बेसमध्ये त्याच्या जमिनीमध्ये काही हानिकारक कीड तयार होते आणि या किडीमुळं काही अळी तयार होते. त्या अळीमुळं आपल्या हळद पिकाची ही काढणी म्हणजे ही चांगल्या प्रकारे हळद पिकाच्या कांडीला त्या असं कुरतडलेलं आपल्याला पाहायला मिळतं किंवा खाल्लेली अशी मोठ्या प्रमाणात आपल्याला डंक मारलेली खाल्लेली ही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. तर हे होऊ नये म्हणून आपल्याला जेव्हा आपण आता आज ड्रीप काढणार आहे तेव्हा आपण काय करायचं, थोडा वेळ अर्धा तास पाणी चालू द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक जसं थायपोलिन मिथाईल सोडू शकता अर्धा किलो किंवा ब्ल्यू कॉपर जर सोडलं तर खूप चांगलं राहील तुम्हाला. या बेसमध्ये ब्ल्यू कॉपर अर्धा किलो घेऊन तुम्ही याला सोडू शकता आणि कीटकनाशकमध्ये तुम्ही साधारण 20% क्लोरोही घेतलं तरी चालतं, ते बी एकरी 500 ते 1 लिटर प्रमाणात घेऊन तुम्ही याला सोडून द्या. म्हणजे तुमचं कमी खर्चामध्ये हे कीटकनाशक आणि बुरशीनाशक याचा तुम्हाला फायदा होईल. किंवा कुठलंही एक सॉफ्ट कीटकनाशक घेऊन तुम्ही या बुरशीनाशकसोबत सोडू शकता. याच्यामुळं आपल्या हळद पिकाचे जिथून 2 महिने जमिनीमध्ये राहणार आहे आणि 2 महिन्यामध्ये जे आपल्या कंदाला बुरशी लागणार आहे ती बुरशीचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात कमी लागेल किंवा लागणारच नाही. आणि जे काही इथून पुढं जे अळी किंवा हानिकारक किडीमुळं जे डंक लागणार आहे तो डंक लागण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात होतं. कारण हा आपण दरवर्षीच्या अनुभवातून याची माहिती आणि हे तुम्हाला मी सांगत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम हे हात आधी काहीच नसतं, आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं असतं, नंतर काढतो तर बघतो तिला मोठ्या प्रमाणात बुरशी लागलेली असती किंवा डंक मारलेले असतात. तुम्ही फोटो बघू शकता, या फोटोमध्ये तुम्ही कशी प्रकारे हळदीलाही गेल्या वर्षीचा फोटो आहे आणि याच्यावर बुरशी चढलेली आहे. तर हे होऊ नये म्हणून किंवा हे बियाणं आपल्याला पुढच्या वर्षी वापरायचं असतं त्यासाठी बियाणं आपलं चांगल्या प्रकारे निघतं आणि कुठल्याही आपल्या कंदाला शेंगाला डंक लागणार नाही, याचा आपल्याला याचा फायदा होणार आहे. त्यासाठी तुम्ही हे कुठले एक सॉफ्ट कीटकनाशक घेऊन आणि एक साधारण बुरशीनाशक घेऊन आपल्या हळदीला सोडा आणि त्याच्यानंतर ड्रीप काढून घ्या. याचा आपल्याला नक्कीच एक वेळ तुम्ही करून पहा आणि त्याचा तुम्हाला रिझल्ट हा चांगल्या प्रकारे आलेला दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.